तर चला, आज आपण वांग्याचं भरीत बनवूया. तर हे बघा, वांगी मी भरलीत आणि आपण ह्या पॅनमध्ये फ्राय करतोय. ह्याच्यात मी आतमध्ये मसाला भरलेला आहे आणि आपल्याला तीनच मी वांगी घेतलीत फक्त आणि ती फ्राय होत आहेत. आणि हे दुसरा का आपल्याला वांग्याचं लपलपीत बनवायचं आहे. तर हे बघा, वांग्याला जे मी वाटण घेतलेलं ना भरायला, तेच वाटण आता मी हे लपलपीत करण्यासाठी घेत आहे. तर आपलं ते वाटण टाकलेलं आहे. आता ह्याच्यात आपले मसाले टाकते. हे बघा, मस्त असं तेलावर हलवून घ्यायचं, तेल सुटलं पाहिजे आणि मग नंतर पाणी टाकूया. पाणी टाकलं, आपल्याला वांगी शिजायची आहे ना, म्हणून थोडं पाणी जास्त टाकलं आहे. लपलपीत बनवायचं आहे. हा मीठ टाकला, त्याच्यानंतर हे उकडलेलं एक बटाट टाकलं आणि ही भरलेली वांगी सोडली. तर मस्त आपल्याला हे वांग्याचं लपलपीत असं रस्सा करायचा आहे. तर बघा गाईस, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. बघा, असं मस्त ह्याच्यात ही 4 वांगी आहेत, तर ही सोडली आणि आपलं वांग्याचं लपलपीत रस्सा रेडी झालेला आहे. बघा किती छान असा रस्सा आपला रेडी झालेला आहे. आणि हे आपले डिश आता आपण सजूया. तर हे बघा, मस्त असं भाकरीसोबत खायचा आहे. आपलं हे लपलपीत रस्सा, ही फ्राय वांगी आणि भाकर तांदळाची. तर हे बघा, मस्त आजची डिश छान अशी झालेली आहे. हे बघा, त्याला लागणारं हे वाटण, शेंगदाणे, टोमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर, मिरची मी ही लाल मिरची घेतलेली आहे आणि ओलं खोबरं, लसूण हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यावर. हे बघा, सगळं मस्त असं मी तव्यावर हे भाजून घेणार आणि मिक्सरला मस्त असं बारीक करणार.
धना
हे बघा, आपलं हे वाटून झालेलं आहे. तर त्याच्यात आपण मसाले टाकूया. गरम मसाला टाकला, हळद टाकली, हा लाल तिखट म्हणजे आपला आगरी मसाला आणि वांगी मी धुवून मध्ये अशी चिरून घेतली. हा मसाला आपण त्या वांग्यामध्ये भरूया.
वांगी
हे बघा, सगळा मसाला मी वांग्यामध्ये भरला.
आपल्याला वांग्याचं सार बनवायचं
आणि आपली पुढची रेसिपी
तुम्ही पूर्णपणे बघत राहा.